धुळे मतदारसंघात दोन्ही बाजूने जाहीर सभांचा धडाका. अमित शहा, गडकरी, शरद पवार, उद्धव ठाकरेंच्या झाल्या सभा. मात्र स्थानिक विकासाचे मुद्दे मागे पडून झाली राष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा. Dhule Loksabha मतदारसंघातील निवडणुकीची चुरस शेवटच्या टप्प्यात चांगलीच वाढली आहे. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक आता दोन्ही बाजूने घेतलेल्या आघाडीमुळे चांगलीच रंगतदार बनली आहे. शिवाय राष्ट्रीय आणि प्रादेशिक नेत्यांनी जाहीर सभा घेऊन यात आणखीनच रंगत वाढवली. एकीकडे विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना पुन्हा उमेदवारी देऊन प्रचारात सुरुवातीपासूनच भाजपाने आघाडी घेतली, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेसने माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना दोन महिने उशिरा उमेदवारी दिल्याने ही निवडणूक एकतर्फी होईल असे वाटत होते. मात्र डॉक्टर बच्छाव यांनीही अल्पावधीत मतदारसंघ पिंजून काढीत त्या विजयाच्या प्रमुख दावेदार बनल्या. भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी धुळ्यात सभा घेतली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शिंदखेड्यात तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना खास मालेगावात बोलवण्यात आले. याशिवाय शिरपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर मेळाव्यासाठी धुळ्यात प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंसह अर्धा डझन नेत्यांनी हजेरी लावली. भाजपच्या तीन जाहीर सभा झाल्यात, मात्र काँग्रेसने सभांमध्ये आघाडी घेत डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यासाठी पाच सभा घेतल्या. यात काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी शिंदखेड्यात, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी बागलाणमध्ये तर उद्धव ठाकरे यांनी धुळ्यात जाहीर सभा घेतल्या. याशिवाय इम्रान प्रतापगडी यांची मालेगावात, डॉक्टर अमोल कोल्हे यांची धुळ्यात सभा झाली. राष्ट्रीय आणि प्रादेशिक नेत्यांनी येऊन सभा तर गाजवल्या, परंतु सभा असो की प्रचार यातून Dhule Loksabha मतदारसंघातील स्थानिक विकासाचे मुद्दे मागे पडल्याचे दिसले. यापेक्षा राष्ट्रीय प्रश्न आणि नेत्यांनी एकमेकांवरील आरोप प्रत्यारोप करण्यातच या सभा गाजवल्यात. काहीही असो, कुणाच्या कितीही सभा होत, पण शेवटी मतदारसंघातील मतदार राजाच्या हातीच भवितव्य आहे आणि म्हणूनच त्याने जागरूकपणे आपले कर्तव्य बजावण्याची अपेक्षा व्यक्त होते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.